नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे आठ वाजलेले आहेत, सकाळ सकाळचं टायमिंग आहे. चिमण्यांचा आवाज येतोय मस्तपैकी. असं अजून फुलं उमलायची आहेत. मस्त अशी कळी उमललेली आहे गुलाबी जास्वंदीची, म्हणजे कळी आहे अजून, फुल उमलायचं आहे त्याचं. सकाळचं टायमिंग आहे, चहा उकळायला लागलेला आहे. सकाळचे सात वाजले, सर निघालेत कॉलेजमध्ये आणि त्यांच्यासाठी मग चहा ठेवला आहे आणि उकळला आहे चहा. आता मी दूध ओतते त्याच्यात. तर ही सकाळची माझी सुरुवात आहे आणि
ते हे करा तुम्ही.
सरांची तयारी झाली आहे, सर निघालेले आहेत कॉलेजमध्ये.
सकाळी शिजवून ठेवा.
चहा पिऊन झाला आमचा. तर त्यांनी त्यांचा आहे उपवास, त्यामुळे रताळे शिजवायला सांगितले सरांनी आणि ते ठेवून गेले इथे ओट्यावर. तर शनिवारची आज खिचडी आणि सरांचं उपवासाची रताळे अशी तयारी आहे. तर हे आमचं सकाळचं टायमिंग. नक्षत्राला डबा द्यायचा आहे आणि काल इडलीचं पीठ भिजवलेलं आंबोळीचं, तर आता बनवायची आहे मला आंबोळी. तर हे सगळं पीठ मला वापरायचं नाही आहे, उद्यासाठी रविवारसाठी पण हे उपयोगाला येणार म्हणून मग थोडंसं त्यातलं काढून ठेवते. एकसारखं असं सगळं जरा चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काल भिजाय मिक्सरला बारीक करून ठेवलेलं डब्यात तसंच आहे. मस्तपैकी आंबवलेलं आहे चांगलं आणि एकसारखं हलवून मग त्यात असं जे मला लागणार आहे तेवढंच मी डब्यात ठेवणार आहे. आणि संडेसाठी मग ते एक पातेलभर काढलं आहे ते तसंच पातेलं भरून झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे आत्ता मला एवढं नाश्त्याला लागणार आहे, ते मी ठेवलं आहे वरती. जेवढं नाश्ता आणि जेवण आजचं आमचं दोघींचं होतं आहे तेवढ्या पिठात. तर हे आता झाकण लावून मी ठेवते आहे फ्रीजमध्ये, कारण अजून जास्त आपल्याला फुगवायचं नाही आहे, ते रात्रभर भिजलं आहे बाहेर चांगलं. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कसं जास्त ते अजून आंबट होत नाही आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ते रात्रभर ठेवून झाल्यामुळे फुगलेलं आहे चांगलं. आणि ते आता हे रविवारी सकाळी करायच्या अगोदर अर्धा एक तास बाहेर काढून ठेवायचं फ्रीजमधनं. आणि आत्ता सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली आणि डब्याची. तर पहिलं मी तवा ठेवला आहे गॅसवर, तवा गरम झाला आहे आणि तेल टाकून घेतलं आहे. पहिल्यांदा आंबोळी किंवा घावना करताना तेल जास्त लागतं आहे म्हणून मग थोडंसं जास्त ओतलं आहे.
आणि फुलपा एका भांड्यात आपल्याला जेवढं हवं तेवढं पीठ घेतलं आहे मी आणि तव्यात आता हे पसरवते सगळीकडे. छानपैकी पसरवून घ्यायचं असं आणि चमच्याने जरासं गोल फिरवून घ्यायचं त्याच्यावर, म्हणजे छानशी अशी जाळी तयार होते चांगली. तर हे आहे उडीद डाळ आणि तांदूळ पीठ भिजवून केलेलं मिक्सरला, तर आंबोळीचं पीठ आहे हे. आता एका बाजूने भाजायला ठेवलं आहे, उघडून बघूया आपण भाजलं आहे का. आणि उलट्या दुसऱ्या बाजूने आता खरपूस असं भाजून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं साईडने तेल सोडायचं म्हणजे आणि दुसऱ्या बाजूने पण ते चांगलं भाजून निघतं. दोन मिनटं ठेवून झालेले आहे आणि आता आपण बघूया दुसऱ्या बाजूने पण छानसं असं भाजलेलं आहे. तर ही झाली सकाळच्या डब्याची तयारी. जाळीदार अशी आंबोळी तयार झालेली आहे. हे आता बाजूला काढून ठेवते मी आणि त्याच तव्यात दुसरं पण भांडं ओतून घेते. तवा चांगला गरम झाला आहे, त्यामुळे आपली आंबोळी चांगली खरपूस अशी भाजून निघते. डब्यात मी चटणी भरून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यात जास्त पातळ करायची अगोदर ती डब्यात डब्यासाठी घट्ट अशी चटणी भरलेली आहे त्याच्यात खोबऱ्याची आणि एक आंबोळी. असा हा नक्षत्राचा सकाळचा डबा भरला मी आत्ता. आणि दुसरा तिला खाण्यासाठी एक आता आंबोळी तव्यात टाकलेली आहे, ती तयार झाली की तिला खायला द्यायची आहे. ही अशी सकाळच्या डब्याची तयारी झाली चाललेली आहे आणि आमच्या दोघींच्या नाश्त्याची. असा आमचा हा सकाळचा नाश्ता टायमिंग, सकाळचा डबा झाला की त्याच्याबरोबर दोघींचा पण नाश्ता पण होतो आहे आणि जेवण पण मग लवकर आवरतं आहे. तर आता ही दुसरी आंबोळी टाकलेली आहे. आणि आता सकाळी ह्या नक्षत्राला खायला नाश्ता देते. तर हे झाले माझे आता सकाळची आमच्या दोघांची नाश्त्याची तयारी. ही केलेली आहे खोबऱ्याची चटणी. ती त्याच्यात मिक्सरमध्ये जे पा मिक्सरच्या भांड्यात जे पा राहिलेलं पाणी होतं ते भांडं धुवून चटणीत परत ओतलं आहे आणि जराशी पातळ केली खाण्यासाठी आत्ता.
तर असं नक्षत्राला सकाळचा डबा देऊन झाला, ती शाळेत गेली, सर येऊन नाश्ता करून गेले आणि माझा पण नाश्ता झाला खाऊन, घावणे आमच्या खाऊन झाल्या. आता दुपारच्या जेवणाच्या वेळेला त्यावेळी ते करायचं म्हणून डबा तसाच ठेवला आणि इकडे कढई पण तशीच ठेवली आहे, तवा तो की नंतर मग जेवायच्या वेळेला गरम गरम मला आणि नक्षत्राला. तर आज आहे सरांचा शनिवार, मग शनिवारी दुपारी त्यांना बनवायची खिचडी. आणि आता सकाळची चहाची नाश्त्याची भांडी सगळी धुवून झाली, ओटा सगळा चकचकीत झाला, सगळं आवरलं. आता माझी तयारी सगळी, माझी केस विंचरण्यापासून ते आंघोळ, कपडे असं सगळं आता माझं काम आहे, देवपूजा वगैरे सगळं. तर हे असं सकाळचं माझं उठल्या उठल्या पहिलं साडेसहा नंतर चालू होतं जेवणाला, जेवणाला म्हणजे डब्याची तयारी, आणि ती होते मग नऊ वाजेपर्यंत सगळं आवरतं, सकाळची भांडी नाश्ता सगळं, त्याच्यानंतर दुपारचं आता काम. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. चला आणि बाय बाय. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत दहा. माझे आता आंघोळ वगैरे सगळं आवरलं आणि घड्याळात बघा दहा वाजलेले आहेत. दहा वाजता सगळं आवरलं आहे, कपडे धुवून मागे ठेवले, ते आता फक्त वरती नेऊन गॅलरीत सुकायला ठेवायचे. चला आता वरती जाऊया. आले वरती आणि ते गॅलरीत कपडे सुकायला टाकायला लागले. मस्त आता ऊन पडलेलं तोपर्यंत पाऊस बारीक बारीक चालू झाला, पण इथे कपडे भिजत नाहीत म्हणून मग इथे टाकते. तर आताच हे माझं काम चालू आहे कपडे टाकायचं सुकायला. इकडे बघा छानसं असं मस्त वाटतं वरती आलं की झाडं बिडं दिसतात जरा, चिमण्या वगैरे पक्षी चिवचिव करतायत, आवाज येतो. आणि हे झाडं दिसतायत, नारळाची आहेत, रानगवत उगवलंय तिकडे सगळं, रिकामा प्लॉट आहे तिथे. आणि या पेरू चिक्कूमुळे असं भरपूर पक्षी येत आहेत तिथे खायला, चिक्कू तयार झालेले खातात. हे आमच्या इकडे आज गुलाब फुल आहे मस्तपैकी मोठाच्या मोठा, पण तो कॅमेऱ्यात किती दिसतोय का मला माहीत नाही. तर बघा हे सगळे लावलेले आहेत ते कुंडीत मी गुलाब लावलेत. आणि इकडे हे गोकर्ण पण वेल चढलाय त्या ह्याच्यावर, जास्वंदीच्या झाडावर. तर असं कपडे सुकवायचं काम आता सकाळचं टाकून जाणार खाली. पाऊस किती पण आला तर इथे काय भिजत नाही काय नाही. राहिलेली इकडे झोपाळ्यावर पण लटकत ठेवते. इथे अजून बादलीत कपडे ते आता सुकवायचं टाकायचं काम करायचं. थोडे टाकले.
कपडे सगळे टाकून झाली आणि बारीक बारीक पाऊस चालू झाला आता, पण काही इकडे भिजत नाही त्यामुळे काही प्रश्न नाही. आणि तुम्हाला चाफ्याचं फूल दाखवते. हे कालच उमललेलं, मी बघितलेलं, पण अजून जास्त पाकळ्या अशा उमलल्या नव्हत्या म्हणून मी काढलं नव्हतं काल. तर त्या दिवशी नाही काढलं की दुसऱ्या दिवशी हे फूल असं उमलतं आहे. हे बघा, एक काल दोन मिळालेली, आज एक मिळाले. आणि आता परत ह्याला बारीक बारीक भरपूरशा कळ्या आहेत. थोडे दिवसाने आणि भरपूरशी फुलं लागायला चालू होणार. असं वरती आलं की थोडीशी फुलं पण मिळतात आणि जराशी अशी आजूबाजूला नजर चक्कर पण फिरते असं म्हणायला हरकत नाही. चला तर आता खाली जाऊन, आज आहे सरांचा शनिवार, त्यामुळे बनवायचे खिचडी आणि आम्हाला घावण्याचं पीठ आहे ते बनवायचे घावण्या. दुपारचे वाजलेले आहेत साडे अकरा आणि सर आज लवकर येणार आहेत शाळेतनं, नक्षत्राला घेऊन शाळेतनं तसंच घरी येणार आहेत, म्हणून मग त्यांची आता खिचडी बनवायची चालली आहे माझी. तर चला खिचडी बनवायला इकडे कढई ठेवलेली आहे, इकडे साहित्य घेतलेलं आहे सगळं, शेंगदाणे वगैरे भा भाजलेले, कूट करून बारीक करून ठेवलेले आहेत. आणि इकडे बटाटा, कोथिंबीर, काय ते हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे. आणि एक छोटीशी टिप सांगते तुम्हाला, जर आपला अचानक जर बटाटा शिजवला नसेल तर काय करायचं हे आता तुम्हाला सांगते. तर चला कढई गरम झालेली आहे म्हणून पहिलं आता सगळे फोडणीला चालू करूया. तर कढई ठेवली, ते कढई गरम झालेली आहे, त्याच्यात पहिलं आता एक मोठा चमचा असं तेल ओतलंय, त्याच्यातच जाणार जिरे. आपल्याला उपवासाला जिरे चालतात आणि म्हणून जिरे घालायचे. शाबूच्या खिचडीला आपण वरीचा भात केला तर त्याला जिरे आवश्यक फोडणीला द्यायचे, कारण जिऱ्याने काय होतं, जिरे हे पित्तशामक आहेत, म्हणजे त्याने पित्त होत नाही, म्हणून मग असं जिऱ्याचा वापर हा फोडणीसाठी करायचा आहे. आणि कढीपत्ता पण मी घालते, काही काही जणांच्याकडे चालत नाही म्हणून ते टाकत नाहीत, पण मला चालतो, त्यामुळे मग मी कढीपत्ता आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली. तर अशी फोडणी झालेली आहे. आणि तुम्हाला जर आता खिचडी बनवायची आहे आणि तुमच्या लक्षात नसेल की बाबा आपण बटाटा उकडायला म्हणजे खिचडीला जो ब बटाटा घालतो आपण तो उकडायला विसरलेलो आहे, तर काय करायचं, ही आता पहिली फोडणी घातलेली आहे आणि ह्याच ही जरा मिरची चांगली भाजली की ह्याच्यातच हा जो कच्चा बटाटा आहे, मी साल काढलेली आणि कच्चा आहे बटाटा, शिजवून नाही घेतलेला आणि बारीक चिरून घेतला, तो आता ह्या फोडणीत घालायचा.
आणि ह्याच्यात चांगला असा फोडणीत मिक्स करून घ्यायचा तेलात चांगला, एक दोन मिनटं हलवायचा. चिमूटभर मीठ टाकायचं त्याच्यात. आणि हे पाच मिनटासाठी काय करायचं आपण तेलात आता बघा हा चांगला असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याच्यात आता हे मी झाकण लावून ठेवणार आहे वरती, म्हणजे काय होतंय आपला तो बटाटा आपोआप शिजतोय अगोदर. आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मग नंतर त्याच्यात शाबू ओतायचे, कारण काय होतंय आपला एकच बटाटा जर घालायचा असतो त्याच्यात, त्यामुळे बरेच वेळा लक्षात राहत नाही आणि खिचडी बनवायची तर असते आपल्याला. म्हणून मी एक छोटीशी टिप जी मला माहिती आहे ती तुम्हाला सांगते. ही मला माझ्या मावस मावशीच्या सुनेने ही टिप सांगितलेली आहे. त्या अशाच खिचडी बनवत होत्या आणि बटाटा शिजलेला नव्हता. मिरचीचा वा ठसका येतोय चांगला. आणि मग त्यांनी असं केलं की लगेचच बटाटा कच्चा बटाटा शि चिरला आणि याच्यात असा शिजायला ठेवला. आणि थोड्या वेळाने ह्याच्यात मग आपले हे भिजवलेले शाबू आहेत ते टाकायचे. तर म्हटलं मला जी माहिती आहे ते तुम्हाला सांगूया, म्हणून मग ही एक एक्स्ट्राची टीप अशी. तर बटाटा बघा हे असा लगेच पाच मिनटात आणि शिजतो, बारीक फोडी केलेली असतात आपण. आणि खिचडी आपण शाबू भाजतो त्यावेळी पण तो शिजतो आणि टेस्ट पण येते बटाट्याला पण, कारण त्याला मिरचीचा आणि जिऱ्याचा वास लागतोय, त्यामुळे तो खाताना पण चांगला लागतोय. आणि तो तळला जातोय थोडक्यात, म्हणजे कसा भाजतोय असा, त्यामुळे असा आपण शिजवून टाकण्यापेक्षा असा टाकलेल्याची टेस्ट जरा वेगळी येते, म्हणून मग हे तुम्हाला मी शेअर केलं. तर असं तुम्ही करून बघा. तर माझा बटाटा हा बघा असा भाजत आलेला आहे, थोडासा शिजत चांगला. तर अजून एक दोन मिनटं मी त्याला ठेवणार आहे आणि नंतर मग शाबू टाकणार आहे आपले त्यात. तर आपला तिकडे बटाटा शिजतोय, म्हणजे त्याची फोडणी तयार होते, तोपर्यंत ह्याच्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, चवीनुसार मीठ. बटाटा आहे त्यामुळे जरा त्याला मीठ जास्तच लागतंय. आणि हे एकसारखं असं सगळं शाबू आणि शेंगदाणे हे सगळे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकजीव होतात हे. आणि भाजताना पण मग असे चिकटत नाहीत एकमेकांना, म्हणून मग हे बघा हे झालं. आणि हे आता बटाटा आपला शिजलाय का बघूया आणि त्याच्यात ते ओतायचं.
तर बटाटा बघा खरपूस असा चांगला तळून झालेला आहे आणि शिजलेला आहे चांगला. तर हे असं एक पाच मिनिटाचं काम आहे आपलं आणि बटाटा शिजतो. वेगळा पण गॅस जात नाही, त्याला शिजवून घ्यायला लागत नाही आणि हा झटपट होणारं काम आहे. तर ह्याच्यात आता ही सगळी शेंगदाणा, मीठ आणि भिजवलेला शाबू तो आता सगळा मी ह्याच्यात टाकून घेतलेला. एक दोन मिनटं ह्याला मीडियम गॅसवर चांगला हलवत राहायचा आणि नंतर ह्याला पण असं झाकून ठेवायचा, म्हणजे आपोआप तो आतल्या आत तो भाजतो, म्हणजे आतून जो कच्चा लागत नाही. तर सुरुवातीला फक्त हे हलवायचं आहे. हे बघा कसा एकसारखा मिक्स झाला आणि बटाटा पण मिक्स झाला आहे त्याच्यात. आणि खिचडी आपली चांगली भाजून होईपर्यंत तो बटाटा पण त्याच्यात अजून शिजतोय आणि त्याला पण सगळं शेंगदाणा, मीठ, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरचीचा टेस्ट येते सगळी खाताना. तर अशी ही माझी आजची tips होती, कशी वाटली बघा तुम्हाला. आणि माझं आता हे चालणार आहे काम, इकडे खिचडी भाजून घ्यायचं, सावकाश करायचं काम आहे हे. ही सगळी मी आता चांगली दोन मिनटं हलवलेली आहे. त्याच्यात आता हे झाकण लावून ठेवते, म्हणजे कसं होतं आहे. आणि गॅस कमी केला आहे म्हणजे आतल्यात ती चांगली भाजून निघते. तोपर्यंत इकडे घावण्या, आज आहे शनिवार, मी आणि नक्षत्रच फक्त जेवणार आहे. मग दुपारच्या जेवणाला आमच्या असणार आहेत घावण्या, तर त्याच्यासाठी आता परत तवा ठेवला आहे. सकाळी डब्याला दिले आणि माझ्या नाश्त्याला खाऊन झालेत. आता ह्या दुपारच्या जेवणाच्या बनवायच्या आहेत. आता मला खिचडी आपली उघडून बघूया. मस्त अशी भाजून तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर हे आपलं काम झालेलं आहे. आता थोडीशी चिमटभर साखर आणि लिंबू पिळायचा आणि गॅस बंद करायचा. म्हणजे अशी किंचितशी साखर घेतलेली आहे मी आणि अर्ध्या लिंबूची फोड आणि गॅस बंद करते मी. बिया काढून घेतलेत त्याच्या.
तर पुरा लि अर्धा लिंबू माझा पिळून झालेला आहे. आता फक्त एकसारखं असं जरा मिक्स करून घ्यायचं आणि खिचडी आपली खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता किती छान झाले तुम्ही, मस्त अशी मोकळी मोकळी. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. चला बाय बाय. गॅस बंद केलेला आहे, हे थोडा वेळ झाकून ठेवते, तोपर्यंत सर येत आहेत.